मोहोळच्या हा जो विजय आहे अत्यंत ऐतिहासिक विजय आहे या विजयाबद्दल मोहोळच्या तमाम जनतेला बारा बोलतेदारांना आणि मायबम जनतेला मी अभि अभिनंदन करतो की कमीत कमी सव्वा लाख मता देखील मला पडलं आणि तीस हजाराच्या फरकाने मी हा विजय मिळवला या विजयाच्या निमित्तानं एवढं मात्र नक्की सांगित या तालुक्यात असणारी दादागिरी धडपशाही तानाशाही झुंडीशाही या पुढे चालू दिली जाणार नाही या मतदारसंघामध्ये आयावाहिनीचं संरक्षण करणं ही आमची पहिली जबाबदारी असेल आणि इथं कायदा आपलं काम करेल इथली मादकशाही आज संपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट या मोहोळच्या जनतेला बघायला आहे आजपासून मोहोळमध्ये लोकशाही मार्गाने सर्व काही कामकाज होईल तिथं हुकुमशाही चालणार नाही भाऊ माझे आमदार राजन पाटील यांनी सांगितलं होतं की चाळीस हजार मत्याने माझा उमेदवार मी निवडून आणणार त्याबद्दल काय सांगता मी तुम्हाला मलाच सांगितलं की राजन पाटील काय म्हणाले याच्याशी आता मोहोळच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे मोहोळच्या जनतेने मला तीस हजाराचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे त्यामुळं राजन पाटील मालक वगैरे आता तुम्ही ते सोडून द्या आता इथं खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राज्य येईल इथं दादागिरी दडपशाही झुंडशाही तानाशाही चालू दिली जाणार नाही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या मोहोळ मतदारसंघाचा गेले तीस वर्ष झालं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही विकासाच्या नावावरती इथल्या लो मतदारांना विटी धरण्याचं काम हे आमदार आनगरकरांनी केलं होतं आज त्या अनगरकरांच्या चावडेमधून मोहोळ मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि हे सुटण्याचं काम जे सव्वा लाख लोकांनी मला मत मतदान करून दिलेलं आहे त्यांचा विश्वासाला पार ठरण्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये मोहचा चेहरा मोरं बदलण्याचं काम एक आमदार म्हणून मी करेन कार्यालय रद्द करण्यासाठी आता काय ताबडतोब मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की सरकार कुणाचं जरी आलं तर तीस दिवसाच्या आत आपण अप्पर तहसील कार्यालय रद्द करू मी आज एकदा घोषणा करतो इथं विजयाच्या निमित्तानं की येत्या तीस आत अप्पर तहसील कार्यालय रद्द केलं जाईल भाऊ मतदारसंघातील कोणकोणती कामे मग मार्गी लावला आता आपण आमदार झाला या मतदारसंघामध्ये गावगाड्यातल्या सर्व रस्ते खराब आहेत ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्याची त्यासाठी ग्रामीण रस्त्यावर माझी जास्त भर असेल या मोहोळ शहरानं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आज मोहळ शहराने किमान बारा तेरा हजाराचं मताधिक्य मला दिलेलं आहे मोहळ शहरामधील सर्व रस्ते चकाचक करणे मोहळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था करणे मोहळमध्ये ड्रेनेज पद्धतीच्या गटाची आणि सगळ्यात महत्त्वाचं भीमा आणि सीना नदी ह्या मतदारसंघातून जाती मोहोळ तालुक्यातून परंतु दुष्काळ पडतो हा दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मोहोळच्या जनतेला बारामाही शहराला पाणी पुरवण्या करणारी एक मोठी योजना राबवून मोहकरांना पाणी देणं मोहोळमध्ये शैक्षणिक संस्था नाही त्यामुळे महिलांसाठी एक स्वतंत्र असं सुरक्षित विद्यालय उभा करणं इथं मोहोळ शहरासाठी जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं काम करण्याचा प्रयत्न मी करतो भाऊ मोहोळ संघर्ष समितीची मोठी निर्णायक भूमिका राहिलेल्या आपल्या विजयात तर या संघर्ष समितीबद्दल काय सांगा ना या संघर्ष समितीची टहळणी माझी आमदार राजन पाटलांनी केली होती राजन पाटील म्हणाले जसल्या कुठल्या संघर्ष समित्या वगैरे काही नाही परंतु सी टीम सी टी एम आहे त्या ह्या सी टीमनं आज त्यांना उत्तर दिलेलं आहे मोहच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि जेवढे जेवढे अडगरला गेलेले सरकारी कार्यालय आहेत ते सर्व कार्यालय हे पुन्हा एकदा मोहळमध्ये आणण्यासाठी हा माझा पहिला अजेंडा आहे निश्चितपणानं मी तुम्हाला आज सांगतो मी जरी आमदार म्हणून निवडून आलो असेल सरकार पुण्या जरी पक्षाचा आलं असेल तरी सरकारच्या दरबारी स्वतःचं व्यक्तिगत मी शिवसेनेमध्ये चौतीस वर्ष काम केलेलं आहे त्यामुळं चौतीस वर्षाचा माझा राजकीय हितसंबंधाचा उपयोग करून मोहोळ मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणणं आणि मोहोळमध्ये दादागिरी संपट येण्यासाठी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न केले जातील पण एक मात्र निश्चितपणानं सांगतो आज या विजयाच्या निमित्तानं सांगतो मोहोळमध्ये अजिबात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही चार टिपर टाकून आमदार होता येत नसतं याला कसं उत्तर द्यायला चार टिपर टाकून आमदार होता येत नव्हतं ही जी सडलेली बुद्धी होती अनगरकरांची अनगरकरांची बुद्धी ही सडलेली होती एक तानाशाही हुकुमशाही निजामशाही पद्धतीचा हा कारभार अनगरकरांचा होता आणि मोहोळची जनता एक दिवस वाट पाहत होती की एक दिवस याला आणि मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मोहोळमध्ये रक्तरंजित इतिहास घडलेला आहे आमच्या कित्येक शिवसैनिकांचे बलिदान इथे गेलेले आहेत आणि त्या बलिदानांनी केलेल्या शिवसैनिकांचे भक्तांनी टाकलेले हात या